हाय मित्रांनो, आज आलोय बघा आपल्या लोखंडी फुलावर. आज चतुर्थी असल्यामुळे चाललोय पकालपूरला. तुम्हाला तर माहिती आहे, आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच, माझा नवस असल्यामुळं चालत जातो जर ते चतुर्थीला. तर आज आता ऊन पडा लागले बघा, सुरुवात पण झाली. आता 8:30 वाजली ती सकाळच्या, तरी बघा ही 12-1 वाजले ऊन ऊन पडले ऊन दिसायला लागले आहे का, तुम्हाला दिसतच असेल. आणि पाणी बघा हो का, परवा दिवशी पण आपण एक व्हिडिओ केला होता तिकडे चंद्रभागा नदीवर फुलावर तिथल्या. तर आज बघा आपल्या भीमा नदीवरनं, म्हणजे लोखंडी पूल आहे ना, या भागात भीमा नदी म्हणतात. तर या पण भागात बघा हो का किती पाणी आहे. तर या पण भागात बघा भरपूर पाणी आहे. तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला दाखवतो पाठीमागच्या कॅमेरानं. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या चंद्रभागा नदी या इथं बंधारा आहे बघा. ते बंधारा पलीकडं अजून एक फुल आहे गाड्या वाहनं जाण्यासाठी. तर तिकडं पण पाणी भरपूर आहे अडवले. आणि इकडं पण पाणी, इकडं पण एक बंधारा आहे, गुरसाळा आहे बंधारा. आणि त्याच्या पलीकडे एक गोपाळपूरचा बंधारा आहे. आणि इथला मध्ये आपला पंढरपूरचा बंधारा. तर आता ऊन पडायला लागले. आणि बघा ते दोघा ते लाईटी तारा आहे, त्यावर कावळं किती बसली, सगळी कावळच बसून हे झाले. आणि इकडं बघा ही अहिल्या फुल आहे बघा पलीकडला. आणि ह्या फुलाला लोखंडी फुल म्हणतात. ह्याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मित्रांनो मी. तर किती म्हणजे एवढं जुनं लोखंडी फुल आहे, प्रमाणाबाहेर इंग्रजांच्या काळात केलेलं आहे बघा. मध्ये फक्त ह्याला बघा मधले चॅनल आहेत ना, ती एक्स्ट्रा वाढवून ती मध्ये लोखंड वगैरे काय काय वाढवलेलं आहे त्यांनी. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब आयडीवर नवीन आहे तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करत जावा, कारण की अजूनही म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली जी आहे बाकीची ती लवकरात लवकर सबस्क्राईब केल्याशिवाय पूर्ण होणार नाही, कारण की आपले सबस्क्राईब भरपूर कमी आहेत मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळेच पूर्ण होणार आहेत आणि तुम्ही जर सपोर्ट नाही केला तर कसे पूर्ण नाही होणार नाही ते सांगा बरं. तर अजूनही बाकीचे व्हिडिओ जे आहेत आपले, तर बाकीचे व्हिडिओ म्हणजे आपण नदी बसली म्हणा, विठ्ठल मंदिरापासली म्हणा, किंवा अजूनही काही ठिकाणी काढलेले आपण व्हिडिओ आहेत, तर ती बघितले तर अजूनही नवीन नवीन आपले फॅमिली गोळा होईल किंवा त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचतील आणि मलाही उत्साह वाढेल अजूनही म्हणजे व्हिडिओ चांगले करण्याचा. तर मित्रांनो, नक्की सपोर्ट करत जावा. असंच जर का तुम्ही सपोर्ट केला तरच मला कळणार आहे की व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतो का नाही. कमेंट हक्कानं करत जावा, दादा असं असे व्हिडिओ करा तुम्ही, असं असं दाखवा, तर नक्की तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेल. <coughs> तर ही पण ब्लॉग आपला कसा वाटला ते कमेंट करून सांगत जावा. आणि आता आपलं दुसरं पेमेंट तर या महिन्यात मिळून जाईल, पण तिसरं पेमेंट जे आपलं होणार आहे ती ह्या महिन्यात काय होणार नाही, पुढल्या कदाचित महिन्यात होईल ती. तर ती दुसरं पण पेमेंट आपलं पहिलं होल्डवर पडलेलं ती कवाच झालं असतं, पूर्ण होतं. पण त्यावेळेला काय झालं होतं माहिती आहे का, आपण चंद्रभागे नदीपाशी व्हिडिओ केलेला होता, त्याच्या पाठीमागे एक सॉन्ग लागलेलं होतं. थोडंसं सॉन्ग किती सेकंदाचं असेल, लय झालं एक 3 ते 4 सेकंदाचं, पण त्याच्याकरता कॉपीराईट नाव पडलं. आणि त्याचं जे म्हणजे अर्निंग होतं आपलं, वा $3 असेल किंवा $4 असेल, तर ती अर्निंग आपल्यापासून हिसकावून घेतल्यावर प्रयत्न केला होता त्यांनी, माघारी घेतलेलं. मग मी काय केलं, ती व्हिडिओ तसंच हाय असं त्या ह्याच्यात ठेवूनच तेवढंसंच पॉईंट कट केला आणि हाय असं आपली जी अर्निंग होती ती आली, पण तिथून 3 दिवस लागले ती अर्निंग हाय अशी खात्यामध्ये जमा व्हायला. मग ती हाय अशी खात्यामध्ये जमा व्हायला 3 दिवस लागले, पण तेवढ्यात एक महिना बदलल्याने झाला. आणि महिना बदलल्यामुळं कसं जी आपली पडण्याची जी म्हणजे तारीख होती ना, ती जराशी मिस्टेक झाली. मग त्यांना मी रिक्वेस्ट पण टाकली, असं अशी अडचण आली, ती झाली, ती सॉल्व झाली. मग त्यावेळेला ती आपली झाली तयार, पण गेल्या महिन्यात पडायचं होतं ती या महिन्यात पडणार होती. आणि होल्डर पेमेंट पडलेलं होतं ती 2 महिने होल्डवर राहिलेलं मित्रांनो, 60 का 55 दिवसाकरता. तर ती पण या 8 ते 10 दिवसात होऊन जाईल. तर ते पण आल्यानंतर तुम्हाला नक्की व्हिडिओ करून सांगेल आणि त्याही पैशाचं आपण काय करणार आहे काय नाही ते पण तुम्हाला नक्की कमेंट करून सांगेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते आपला नक्की कमेंट करून सांगा, कारण की अजून अजून आपण दररोज व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.